नमस्कार. अनेक नावाने ओळखले जाणाऱ्या बीड नगरीत कित्येक प्राचीन व पुरातन वास्तू, मंदिरे, दर्गा, बारो, वाडे, समाध्या, त्याचप्रमाणे कित्येक ठिकाणी ऐतिहासिक स्थापत्य कलेचा नमुना असणारे सुंदर प्रवेशद्वार म्हणजेच वेशी आज देखील ताटमानेने उभ्या आहेत. त्यापैकीच बीड शहराच्या पश्चिमेस असणारी सुप्रसिद्ध राजुरी वेस, धोंडीपुरा वेस, हिरालाल वेस, त्याचप्रमाणे बीड शहराच्या पूर्वेला बिंदुसरा नदीच्या किनाऱ्याला असणारी बीड नगरीच्या पूर्वेकडील मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच पूर्वीची बाबुले उस जफर वेस म्हणजेच आजची सुप्रसिद्ध कोतवाली वेस. प्राचीन बीड नगरीच्या भोवताली बिंदुसरा नदीच्या पूर्व तीरावर आज देखील कित्येक मीटर लांब सुंदर मनमोहक मजबूत व भक्कम बुरुज, तटबंदी व स्थापत्य कलेचा नमुना असणाऱ्या वेशी पाहावयास मिळतात. आज किल्ल्याच्या पूर्व बाजूस असलेल्या तटबंदीला लागूनच पावसाळ्यात वाहत असलेली बिंदुसरा नदी ही मोहम्मद बिन तुगलक याची देण आहे. बीड नगरीच्या या भुईकोट किल्ल्याच्या संरक्षणासाठी मोहम्मद बिन तुगलक याने किल्ल्याच्या तटाच्या बाजूने खंदक खोदून त्यात बिंदुसरा नदीचे पाणी सोडले असा उल्लेख आढळतो. मोहम्मद बिन तुगलक याच्या शासनकाळात बीड नगरीत मोठ्या सुधारणा करायला घेतल्या होत्या. त्यापैकीच पूर्वीपासून बीड नगरीच्या पश्चिमेकडून वाहणारा बिंदुसरा नदीचा प्रवाह अडवून तो पूर्वेकडे वळवून म्हणजेच आज वाहतो तो नदीचा प्रवाह खंदकात वळवून किल्ल्याच्या संरक्षणासाठी वापर करून घेतला होता. या वेशीची रचना अशा प्रकारे आहे की या वेशीला बाहेरून पाहिले तर प्रथम किल्ल्याचे प्रवेशद्वार कोठे आहे हे शत्रूला सहजासहज कळत नाही. शत्रू गोंधळात घालण्यासाठी खास ही शैली विकसित केली गेली होती. ही शैली म्हणजेच गोमुखी शैली. शिवकाळात म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या किंवा पुनर्बांधणी केलेल्या प्रतापगड, रायगड, सरसगड अशा कित्येक किल्ल्यावर ही गोमुखी शैली आपणास पाहावयास मिळते. या प्रवेशाच्या आतील बाजूस निजाम काळात कचेरी होती, नंतर पोलीस चौकी झाली, म्हणून या वेशीला कोतवाली वेस म्हणून ओळखले जाते.
वेशीच्या प्रवेशद्वाराच्या समोरच शत्रूवर देखरेख करण्यासाठी मजबूत टेहळणी बुरुज देखील आहे. वेशीच्या आतील व बाहेरील बाजूस किल्ल्यातील शिपायांना म्हणजेच पारेकरांना बसण्यासाठी दोन्ही बाजूला सुंदर देवड्या आहेत. वेशीला असलेल्या तटबंदीच्या भिंतीवर आपल्याला शिलालेख नजरेत पडतात. या शिलालेखानुसार हे प्रवेशद्वार औरंगजेबाच्या आदेशाने औरंगजेबाचा सुभेदार गाजीउद्दीन याने सोळाशे सत्त्याण्णवमध्ये जीर्णोद्धार केला असा उल्लेख आहे. तर असाच एक शिलालेख वेशीतून बाहेर डाव्या बाजूस तटबंदीवर लावण्यात आला आहे. या शिलालेखाप्रमाणे सन अठराशे पस्तीसमध्ये या वेशीचा व किल्ल्याच्या तटबंदीचा जीर्णोद्धार केला गेल्याचा उल्लेख आहे. वेशीच्या लाकडी दरवाजाला तोलून धरणारे दगडी छिद्रे आपल्या नजरेत पडतात. असे म्हणतात की या वेशीचे दरवाजे अठराशे तीसमध्ये बिंदुसरा नदीला आलेल्या महाप्रलयकाली पुरात वाहून गेले. याचबरोबर कोतवाली वेशीतून बीड नगरीत सैन्य व सामान ने आण करण्यासाठी तसेच नागरिकांना येण्या जाण्यासाठी भक्कम दगडी पूल देखील या बिंदुसरा नदीवर मोहम्मद बिन तुगलक यानेच बांधलेला आहे. हा दगडी पूल कित्येक शतकापासून आजही चांगल्या स्थितीत असून आजही मोठ्या प्रमाणात वाहतुकीसाठी त्याचा वापर केला जातो. बीड शहराच्या पूर्व बाजूस आणखी एक महत्त्वाचे प्रवेशद्वार म्हणजेच वेस. महबूबगंज वेस याच वेशीला हिरालाल वेस देखील म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या मागील बाजूस हिरालाल चौकात ही वेस असून वेशीच्या समोरील दोन्ही बाजूला शिलालेख आपणास पाहावयास मिळतात. मोहम्मद बिन तुगलक याचा तत्कालीन बीडचा सुभेदार मोहम्मद गाचीने वसवलेली वस्ती म्हणजे आजचे पेठ बीड, जे नवे बीड म्हणून शेकडो वर्षापासून ओळखले जाते. या नगरीत प्रवेश करण्यासाठी ही मुख्य वेस होती. आपण माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.